कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासचे कोषाध्यक्ष राष्ट्रसंत पूज्य स्वामी श्री गोविंद देव गिरीजी महाराज यांच्या पंच्याहत्तराव्या जन्मसोहळ्यानिमित्ताने आळंदी नगरी सज्ज झाली आहे. मलुकपीठ वृंदावनचे संत राजेंद्रदास महाराज यांच्या उपस्थितीत धार्मिक अनुष्ठान करण्यात आले. यावेळी देशभरातील साधू संतांच्या उपस्थितीने आळंदीतील प्रशस्त जागेत संतांचा मेळा भरला. तशी काहींना अनुभूती आली. सुमारे पंधरा हजारांहून अधिक भाविकांच्या हजेरीत ज्ञानेश्वर माऊलींना अभिषेक आणि त्यानंतर झालेल्या वारकरी सन्मान सोहळ्याने गीताभक्ती अमृत महोत्सवात संतांची मांदियाळी जमली होती. यावेळी पूज्य स्वामी श्री गोविंददेव गिरीजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त पूज्य स्वामी राजेंद्र दासजी यांच्या हस्ते ध्वजारोहणाने अनुष्ठान झाले. त्यानंतर झालेल्या वारकरी सन्मान सोहळा झाला. गीताभक्ती अमृत महोत्सव अकरा फेब्रुवारीपर्यंत हरिनाम गजरात होत आहे. आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण धर्मरक्षा आणि राष्ट्रनिर्माणासाठी समर्पित करणारे पूज्य स्वामी श्री गोविंददेव गिरीजी महाराज स्वामी संत परंपरेचे प्रचारक आहेत. दरवर्षी पूज्य स्वामीजींचा जन्मदिवस गीताभक्ती दिवस म्हणून साजरा करीत असतो. मात्र यावर्षी स्वामीजींच्या दिव्य जीवनाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असल्याने संलग्न संस्थांनी गीताभक्ती अमृत महोत्सवाचे आयोजन केले आहे. रविवार ज्ञानेश्वर माऊलींना अभिषेक आणि त्यानंतर वारकरी सत्कार यज्ञविधी सुरू झाला. कल्याण महाराज, संदीपान महाराज शिंदे, भास्कर गिरी महाराज यांची सुश्राव्य कीर्तने झाली. आळंदीत सुरू झालेल्या गीताभक्ती अमृत महोत्सवास सुमारे सत्तर हजार चौरस फुटांचा भव्य मंडप टाकण्यात आला. कार्यक्रम पाहण्याची व्यवस्था केली. मात्र येथील वारकरी साधक यांची भोजनाची व्यवस्था नसल्याने साधकांची गैरसोय झाली. अध्यात्म, संस्कृती आणि उत्सव यांचा अनोखा भक्तिपूर्ण संगम आळंदीत साजरा होत आहे. सोहळ्यासाठी पुढील आठ दिवस देशभरातील साधू संतांसह राजकीय नेते तेथे हजेरी लावणार आहेत. वाढदिवस हे केवळ निमित्त आहे. या निमित्ताने ज्ञानोबा तुकारामांचा विचार देशभरात पोहोचेल. विश्व कल्याणाचा आणि समन्वयाचा, शांती आणि प्रेमाचा संदेश आपल्या सर्व संतांनी दिला.
महाराष्ट्राचे संत शिरोमणी ज्ञानदेवांच्या भूमीमध्ये हा कार्यक्रम होत असल्याचा आनंद त्यांनी व्यक्त केला. यासाठी गीता परिवार, महर्षी वेदव्यास प्रतिष्ठान, श्रीकृष्ण सेवानिधी आणि संत श्री ज्ञानेश्वर गुरुकुल या संस्थांनी गीताभक्ती अमृत महोत्सव सोहळ्याचे आयोजन करून भारतीय संस्कृती आणि परंपरेचा अनोखा मेळ घातल्याचेही स्वामीजींनी यावेळी सांगितले. आजच्या कार्यक्रमाला वारकरी संप्रदायासह पूज्य स्वामी श्री गोविंद देव गिरीजी महाराज यांना मानणारे हजारो भाविक उपस्थित होते. झालेला गीताभक्ती अमृत महोत्सव अकरा फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. सावधान हिंदुस्तान न्यूज करिता प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.